विश्वास लेके आया हूँ। मेरे बचपन का यार है मेरा श्याम, यही सोच के मैं आस लेके आया हूँ। जय हो। अरे द्वारपालो, कन्हैया से कह दो, ये दर पे सुदामा गरीब आ गया है, ये दर पे सुदामा गरीब आ गया है। द्वारपालो, कन्हैया से कह दो, अरे द्वारपालो, कन्हैया से कह दो, इधर पे सुदामा गरीब आ गया। हो भटकते भटकते न जाने कहाँ से, भटकते भटकते न जाने कहाँ से, तुम्हारे महल के करीब आ गया है, तुम्हारे महल के करीब आ गया है, तुम्हारे महल के करीब आ गया। न सर पे है पगड़ी, न तन पे जामा, बता दो कन्हैया को नाम ये सुदामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा। एक बार मोहन से जा करके कह दो, एक बार मोहन से जा करके कह दो, खिलौने सदा करीब आ गया है, तुम्हारे महल करीब आ गया।
सुदामदेव असणारे त्या द्वारपालाला विनंती करायला लागले, अरे मला जाऊ द्या, देवाच्या दर्शनाला मला जाऊ द्या, देवाला भेटायला जाऊ द्या. ते द्वारपाल म्हणायला लागले, कहा सुदामा द्विज कंगाल, कहा जगतपती श्री गोपाल. सुदाम देवाची अवस्था अशी होती, न तन पे है पगडी न तन पे है जामा. डोक्यावर पगडी नाही, अंगामध्ये अंगरखा नाही, पायामध्ये वाहन नाही, तुटक्या चपला नाही, फाटकी धोती आहे. अशी अवस्था. अरे कुठे भगवान परमात्मा आणि कुठे काही केल्या ते द्वारपाल जाऊ देत नाही. सुदाम देवाचा नाविलाज झाला आणि सुदाम देवाने सांगितलं, ठीक आहे, तुम्ही मला जाऊ देत नाहीत ना, नका जाऊ देऊ, पण एक माझा निरोप तरी जाऊन सांगा, सुदाम देव आलाय म्हणून सांगा, तुमचा सुदामा आलाय म्हणून सांगा. त्या द्वारपालाला कीव आली, दया आली आणि द्वारपाल आतमध्ये गेला आणि म्हणायला लागला, राजाधिराज महाराज द्वारकाधीश की जय हो. देवा, एक सुदामा नावाचा ब्राह्मण आलेला आहे. सुदामा नावाचा ब्राह्मण म्हटल्याबरोबर देवाने ताडकन उडी मारली.
सुनते ही दौड़े चले आए, लगाया गले से सुदामा के मोह, लगाया गले से सुदामा के मोह, लगाया गले से सुदामा के मोह. हुआ रुक्मिणी को बहुत ही अचंभा, हुआ रुक्मिणी को बहुत ही अचंभा, मेहमान कैसा आज आ गया है, मेहमान कैसा आज आ गया है, मेहमान कैसा आज आ गया.
सुनते ही दौडे चले आए मोहन. ये महिमा हुआ रुक्मिणी को बहुत ही अचंबा. भगवान परमात्मा अष्टभार्यासोबत संवाद करत होते. सुदामा नाव ऐकलं आणि सुदामदेव सुदामदेवाच्या भेटीला भगवान परमात्मा धावत पळत निघाले. पायामध्ये वाहना नाही, तशा अवस्थेमध्ये धावू लागले. रुक्मिणीला आश्चर्य वाटलं. हुआ रुक्मिणी को बहुत ही अचंबा, ये मेहमान कैसा अजीब आ गया है. भगवान परमात्मा असणारा गुलाबाच्या फुलाच्या पाकळ्यावर चालणारा आज अनवाणी पायाने धावायला लागला. सगळे अष्टभार्या पाठीमागे धावू लागल्या. भगवान द्वारामध्ये आले, महाद्वारात आले, सुदाम देवाला पाहिलं आणि धावत पळत जाऊन कडकड कडकड आलिंगन दिलं. मायबाप, रामायणामध्ये भरत भेट प्रसिद्ध आहे आणि महाभारतामध्ये, भागवतामध्ये सुदाम आणि कृष्णाची दोघांची भेट असणारी प्रसिद्ध आहे.